निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागानं धडक मोहीम हाती घेतली. तालुक्यात महसूल विभागाच्या भरारी पथकाद्वारे तसेच पंढरपूर पोलीस यांनी संयुक्तपणे पंढरपूर येथील भीमा नदी पात्रात वाळू चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या सतरा लाकडी होड्या कटरच्या साहाय्याने नष्ट केल्यात. तर अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात आलेले ट्रॅक्टर यारीसह जप्त करण्यात आले, अशी माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिले. पंढरपूर तालुक्यातील अवैध गौण खनिज उत्खनन रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे व तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली असून सदर ट्रॅक्टर यारीसह जप्त करण्यात आला आहे. तसेच दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर इसबावी शिरढोण चिंचोली भोसे दरम्यान असणाऱ्या भीमा नदीपात्रात वाळू चोरी करण्यासाठी वापरण्यात जाणाऱ्या एकूण बारा लाकडी होड्या कटरच्या साहाय्याने कापून नष्ट करण्यात आल्यात. तसेच चळे येथे वाळू चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाच लाकडी होड्या जेसीबीच्या सहाय्याने नष्ट करण्यात आल्या आहेत. या भरारी पथकात मंडल अधिकारी विजय शिवशरण, पंकज राठोड, ग्राम महसूल अधिकारी अमर पाटील, प्रमोद खंडागळे, महेश सावंत, गणेश पिशे, संजय खंडागळे तसेच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सचिन इंगळे, सचिन हेंबाडे, शिरमा गोडसे, निलेश कांबळे आदी सहभागी होते. चंद्रभागेच्या नदीकाठावर अनेक ठिकाणी अवैधरित्या वाळू उपसा चालू असल्याच्या घटना सातत्याने आढळून येत असल्यामुळं अशा प्रकारची कारवाई सातत्यानं होणं आवश्यक असल्याचं मत नदीकाठच्या ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.